असं म्हणतात कोर्टाची पायरी चढू नये, मात्र ही सुंदर इमारत प्रत्येकाने नक्की पाहिली पाहिजे, अशा शब्दात सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी नाशिक जिल्हा व सत्र न्यायालय नूतन आधुनिक इमारतीच्या बांधकामाचं कौतुक केलंय. याच दरम्यान असं काही घडलं ज्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्या, कारण सरन्यायाधीश Bhushan गवईंनी इमारतीचं उद्घाटन करताना चक्क माजी मुख्यमंत्री Uddhav ठाकरेंची आठवण काढली. ते नेमकं काय म्हणालेत आणि याची पार्श्वभूमी काय आहे आपण सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन आधुनिक इमारतीचं उद्घाटन आणि वाहनतळाचं भूमिपूजन सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्या हस्ते झालं. या निमित्ताने सरन्यायाधीश Bhushan Gavai पहिल्यांदाच नाशिकमध्ये आले होते. दरम्यान सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी इमारतीचं उद्घाटन करताना माजी मुख्यमंत्री Uddhav ठाकरेंची आठवण काढली. माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांची आठवण सांगत गवई म्हणाले,
इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं 2019 साली, ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो. त्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला पहिला कार्यक्रम माझा महाराष्ट्रात नाशिकला झाला आणि त्यावेळेला माननीय Uddhav Thackeray जी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो, भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो. या बिल्डिंगचं उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते 2025मध्ये आपण करू. आणि खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली, त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळते आहे. या
आता त्यांचं हे विधान राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं काय, कारण 2019 मध्ये ठाकरे मुख्यमंत्री असताना नाशिकच्या न्यायालय इमारतीचं भूमिपूजन झालं होतं. त्यावेळी ठाकरेंनी गवईंना उद्घाटनाची इच्छा व्यक्त केली होती. मात्र 2022 मधील राजकीय उलथापालथ लक्षात घेता, म्हणजेच आपल्याला माहिती आहे ज्यात एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे ठाकरेंची सत्ता गेली आणि म्हणूनच एकत्र उद्घाटन करण्याचा योग काही जुळला नाही असं सरन्यायाधीश Bhushan Gavai म्हणाले. इतकंच नाही तर गवईंनी पुढे न्यायालयाच्या सुंदर इमारतीचं कौतुक देखील केलंय. ते म्हणाले, खरं तर कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, मात्र ही सुंदर इमारत प्रत्येकाने नक्की पाहिली पाहिजे आणि नाशिक न्यायालयाला 140 वर्षांची परंपरा असल्याचं सांगून त्यांनी हेरिटेज कक्षाचं महत्त्व अधोरेखित केलंय. विशेष म्हणजे गवईंनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांचं गौरवोद्गार काढले आहेत आणि म्हणाले की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा नेहमीच सकारात्मक दृष्टिकोन राहिला. न्यायालयांच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी त्यांनी अतिशय सहकार्य केल्याचं गवई म्हणाले.
तसेच महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील गवईंनी कौतुक केलंय. शेवटी काय, ठाकरेंच्या काळातील प्रकल्प आता फडणवीसांच्या नेतृत्वात पूर्ण होत असल्याने सरन्यायाधीश Bhushan Gavai यांचं हे विधान ठाकरेंच्या शिवसेना आणि फडणवीसांच्या भाजपमधील तणावाची आठवण करून देत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.